Nanded जिल्ह्यात जून आणि जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्याच्या हातात पीक गेलं. सोयाबीनला एकरी दोन ते तीन क्विंटलचा उतारा आला होता. ज्या शेतकऱ्याने दरवर्षी वीस बॅग सोयाबीन व्हायची, आता त्याच शेतकऱ्याने परंतु अतिवृष्टीमुळे उतारा घटला आहे. तसेच Nanded कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला प्रतिवर्षी सहा ते सात हजार भाव मिळतो. मात्र यंदा सोयाबीन पिकावर येलो मोझॅकचा प्रादुर्भावाने सोयाबीनच्या पिकात घट होऊन देखील सोयाबीनला कृषी उत्पन्न बाजार समितीत केवळ चार हजार पाचशे रुपये भाव मिळत असल्याने सोयाबीन उत्पादक शेतकरी चांगलाच हवालदिल झालाय.
नवीन मोड्यामध्ये आडत दुकान आहे. अं, भुसारचे सर्व येत असं हे समजा सोयाबीन, अं, मूग, उडीद, तूर, चना, हळदीचं. आमचं विशाल ट्रेडिंग कंपनी म्हणून आमच्या शॉपचं नाव आहे. माझं नाव परमेश्वर माधवराव जोगदंड आहे. आम्ही निळ्याचे रहिवासी आहे. आता यावर्षी कसं आहे सर, यावर्षी बरेच घट म्हणलं तर कसं पन्नास टक्क्याच्या वर घट झा घट झालेली आहे. म्हणजे दरवर्षी आमच्याकडे सोयाबीनचं जे उत्पन्न येत गेलं, समजा बिचाळीस शेतकऱ्याचा माल जे येत गेला, पन्नास साठ कट्टे ज्या शेतकऱ्याचा माल येत गेला, आज त्याचं या रोगराईमुळे याच्यामुळे तीस ते पंचवीस ते तीस कट्ट्याचाच माल येत आहे. घट झाली कसं म्हणजे आम्ही दरवर्षी कसं होतं सर, दिवाळीच्या नंतर जे सीझन चालू व्हायचं, शेतकऱ्याची जी मालं आमच्याकडे यायची त्या मालामध्ये आमच्याकडे जवळपास दुकानला रोज दिवसात म्हणजे च- दिवसभर जे दुकान असते दिवसामध्ये आमच्या इथं कमीत कमी एका गाडीची आवक राहायची. एका गाडीची म्हणजे दोनशे ते दोनशे दहा वीस कट्ट्याची आवक राहायची दर दिवशी.
यंदा.
यंदा तुम्हाला सांगू तीस ते चाळीस कट्टे दिवशी काय यायले. एखादे एखादे दिवस तर काही मालसुद्धा यायचे नाहीत काही. आता स- यंदा सोयाबीनला पंचेचाळीस सेहेचाळीस रुपये भाव चालू आहे सध्या. आणि सीझनला जे भाव होते ते भावाते शे- मंदी आल्यामुळं समजा अजून जास्तच घट आहे. समजा ज्या शेतकऱ्या काही दहावीस कट्टे आहेत ते पण येत नाहीत आता भावाची मंदी असल्यामुळे.